नमस्कार, मी स्नेहल, tadkawithsnehjeet चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे गुढीपाडवानिमित्त एक पारंपरिक अशी रेसिपी, त्याचं नाव आहे Ghugrya. चला तर मग Ghugrya कशा बनवायच्या त्या बघूया.
तर मी इथे पाच ते सहा प्रकारची कडधान्य वापरली आहे. त्याच्यामध्ये ज्वारी, गहू, चणे, हिरवे वाटाणे, तूर आणि पोपट घेतली आहे. याच्यामध्ये प्रमाण असं नक्की नसतं, गहू आणि ज्वारीचं प्रमाण अगदी थोडं जास्त हवं असतं. याला आपण पाच ते सहा तास भिजत घालून ठेवणार आहोत. त्या चांगल्या बघा इथे मस्त भिजल्या आहेत. आता याला आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. याला आपल्याला मंद आचेवर शिजवायचे आहे आणि पाच ते सहा शिट्टीमध्ये या शिजून तयार होत आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी जरा जास्त घालायचं आहे, कारण हे कडधान्य असतं, त्याच्यामुळे याला शिजायला पाणी जास्त लागतं. तर चला आपण याला मस्त असं शिजवून घेऊया. आणि आता आपण बघूया की याच्यासोबत कोणत्या कोणत्या चटण्या खाल्ल्या जातात. तर पहिली चटणी आहे कांद्याची. इथे मी कांदा वापरला आहे, त्याला आपण छान बारीक बारीक चॉप करून घ्यायचं आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत थोडंसं तिखट, थोडंसं जिऱ्याची पूड पण घालून घ्यायची आहे आणि थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. ही अगदी झटपट बनणारी चटणी आहे. आणि थोडं एक एक चमचा तेल घालून घेते. तेल ऑप्शनल आहे, हवं असेल तर घाला किंवा तुम्ही याला स्किपही करू शकता. आणि याला आता छान हळूवारपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही चटणी लगेच तयार होते. हे बघा, आता मस्त छान मी मिक्स केली आहे आणि ही चटणी इथे तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता किती छान सुरेख रंग पण आला आहे तिला. आता आपण दुसरी चटणी बघूया. दुसरी चटणी मी इथे तिळाची चटणी बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे तीळ, लसूण, मिरची आणि कढीपत्ता घेतला आहे. त्याला आपण ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. पाच ते सहा मिनिटं याला छान भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे छान भाजून झाले आहे. आता आपण याला एका मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये घालणार आहोत चवीपुरतं मीठ, थोडासा गूळ आणि त्याला थोडीशी आंबट चव यावी याच्यासाठी मी थोडासा आमचूर पावडर पण घातला आहे. याला आपण मिक्सरमधून काढून घेऊया. इकडे या Ghugrya पण शिजल्या आहे. बघा, तुम्ही बघू शकता किती छान ह्या Ghugrya शिजल्या आहे. आता तुम्हाला माहीत असेल मी याच्यामध्ये मीठ घातलेलं नव्हतं, कारण घुगऱ्यामध्ये जेव्हा शिजवतो तेव्हा मीठ घालायचं नसतं, त्या शिजत नाही. आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत आणि थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि याला पाच मिनटं परत गॅसवरून शिजवून घेणार आहोत. यामुळे काय होतं ना, ह्याला खूप चांगलं असं टेक्स्चर येतं. चला, आपल्या Ghugrya तयार आहे. आता आपण नैवेद्याचं ताट तयार करून घेऊया. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि आपल्या गुढीपाडवाचं स्वागत एका नवीन रेसिपीसोबत तुम्ही नक्की करू शकता. खायला अगदी पौष्टिक आणि चवदार होते या Ghugrya. चला, याच्यासोबत आपण चटणी सर्व करणार आहोत. ही kairi gudachi chatni आहे. ही कशी बनवायची याचा मी आधीच व्हिडिओ अपलोड केला आहे, तुम्ही तिथून बघू शकता. ही कांद्याची चटणी, त्याच्यानंतर ही तिळाची चटणी आणि आता shrikhand आणि पुरी. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.